नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर बातमी.
चाकरा इंद्या वळवी, वय सोळा वर्ष, राहणार जुगणी, तालुका श- धडगाव, जिल्हा नंदुरबार या अल्पवयीन आदिवासी मुलीला पाच लाख पासष्ट हजार रुपयांनी तिच्या आजोबा, मामा व चुलत भावांनी पंढरपूर, जिल्हा सोलापूर येथील एका अनोळखी व्यक्तीला विकल्याची धक्कादायक घटना घडलेली आहे. आदिवासी समाजामध्ये मुलींना पैशांनी विकणाऱ्या दलालांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. या दलालांमध्ये माणुसकी राहत नाही, नातेसंबंध यांना कळत नाही. एखाद्या जनावरासारखे मुलींना पैशांनी विकण्याचा एक सौदा हे करतात आणि मुलींना जो जास्त पैसे देईल त्याला विकून टाकतात आणि मुलीचं संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त करून टाकतात. तेरा वर्ष असताना पोहल्या वळवी या इसमाने या मुलीला पळवून नेलं आणि लग्न केलं. तीन वर्ष हिच्यावरती अत्याचार झाले, कारण की मुलीचं वय अठरा वर्ष पूर्ण झाल्याशिवाय तिच्याशी लग्न करणं किंवा तिला पळवून नेणं हा कायद्याने गुन्हा आहे. ज्या वयामध्ये मुलीने खेळायला पाहिजे, कुदायला पाहिजे, शिकायला पाहिजे, त्या वयामध्ये या मुलीवरती अत्याचार सुरू आहे. मुलीचं वडील नसल्यामुळे ही अनाथासारखी जीवन जगत आहे. ज्या व्यक्तीने पाच लाख पासष्ट हजार रुपयेने या मुलीला विकत घेतलं, तर तो व्यक्ती या मुलीशी संसार करणार नाही, तर देह व्यापारसारख्या वाईट मार्गाला तो या मुलीला नेऊ शकतो, तिचा दुरुपयोग करू शकतो, तिला वाईट मार्गाने नेऊन ती तिच्या मार्फत पैसे कमव कमवू शकतो, अशी शंका आम्हाला निर्माण होते. तेरा वर्षामध्ये पतीकडून आणि आता सोळा वर्षामध्ये या दलालांकडून या अल्पवयीन आदिवासी मुलीवरती अत्याचार झालेले आहेत. शारीरिक, मानसिक, लैंगिक शोषण दोन्ही बाजूने या मुलीवरती झालेलं आहे. म्हणून ज्या कोणी व्यक्तीने या अल्पवयीन आदिवासी मुलीला पाच लाख पासष्ट हजार रुपयांनी विकले आहे, त्यांच्यावरती कायदेशीर कडक कारवाई झाली पाहिजे आणि या मुलीचा शोध पोलिसांनी घेऊन मुलीच्या आई आईकडे सुखरूप हिला सोडायला पाहिजे.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.